नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे वकील साहेब आता जय घोरपडेला म्हणू लागतात, माझा अशील निर्दोष आहे, त्यामुळे हे बघा हे सगळे पुरावे आणि साक्षीदार बघताच तुम्हाला माझ्या अशिलाला सोडावंच लागेल. तेव्हा मात्र आता जय लगेच नानांकडे बघू लागतो. त्याच वेळेस नाना जयला म्हणू लागतात, अरे जय, माझ्याकडे काय बघतोय, सोडतोयस ना तू रायाला, सोड ना त्याला. त्याच वेळेस आता लगेच वकील साहेब म्हणू लागतात, सोडावंच लागेल, माझा अशील निर्दोष आहे, त्यामुळे इन्स्पेक्टर साहेब पटकन सोडा माझ्या अशिलाला. आता लगेच जय इथे हवालदार कदमला आवाज देऊ लागतो. त्याच वेळेस कदम पटकन येऊन जयच्या हातात चावी देतो. आता लगेच जय स्वतःच्या हाताने रायाला जेलमधनं बाहेर काढतो. तेव्हा लगेच आता जयचा चेहरा मात्र उतरलेला असतो. त्याच वेळेस जय आता नानांना म्हणू लागतो, नाना तुम्ही हे जे काय करताय ना ते अगदी चुकीचं करताय. या गुन्हेगाराला बाहेर काढून काहीही धोका होऊ शकतो. तुम्ही जे काही केलंय ते फार चुकीचं केलंय, मला ते आवडलेलंच नाही. तेव्हा नाना म्हणू लागतात, अरे जय, अजूनपर्यंत मी माणसं ओळखायला चुकलेलो नाहीये आणि राया बाहेर येऊन काही चूक करणार नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही नाना, या रायाला तुम्ही बाहेर काढून मोठी चूक केली आणि याच्यामुळे मंजिरीच्या जीवाला धोकाही होऊ शकतो. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, नाही जय, राया मंजिरीला काही करणार नाही. जसा मी तुला ओळखतो ना तसा मी रायालाही ओळखतो आणि राया काही करू शकत नाही याची मला खात्री. त्याच वेळेस आता लगेच राया मात्र घोरपडेकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, ए घोरपडे, मी म्हटलो होतो ना तुला, उद्या तू स्वतःच्या हाताने मला इथनं बाहेर काढशील आणि बघ तू आता ते केलं हो की नाही, असे म्हणून राया हसू लागतो. जयला मात्र खूपच राग आलेला असतो. तर इकडे घरी आता ईशा डॉक्टर आणि सिस्टरला म्हणत असते, प्लीज माझ्या मम्मीला काहीही करू नका हो, तुम्ही इकडे कुणालाही बोलवू नका, तिला अटक करू नका ना हो, तिचे खरंच चुकलंय, तिने सॉरी म्हटलंय ना. शशिकला म्हणू लागते, हो सॉरी सॉरी, चुकलं माझं, पण प्लीज मला अटक करू नका हो. तेव्हा लगेच आता ईशा हात जोडू लागते आणि म्हणू लागते, प्लीज डॉक्टर साहेब माझ्या मम्मीला काही करू नका. तेव्हा ते डॉक्टर म्हणू लागतात, ठीक आहे, आम्ही कुणाला इकडे बोलत नाही, पण तुम्हाला या पेपरवरती सही करून लिहून द्यावं लागेल की तुम्ही हे जे काही करत होता ते नाटक होतं, तुम्हाला काही लागले नाही, चालेल? तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो हो, कुठे सही करायची, मी लगेच करायला तयार आहे. आता शशिकला लगेच त्या पेपरवरती सह्या करते आणि तो पेपर त्या डॉक्टरांकडे देते. त्याच वेळेस तो डॉक्टर म्हणू लागतात, बरं चला आता आमचं काम झालंय, आम्ही निघतो, असे म्हणून ते तिथनं निघालेले असतात. आता मात्र डॉक्टर तिथनं निघून जातात. शशिकला मात्र ईशाकडे रागानेच बघू लागते. त्याच वेळेस ईशा मात्र खूप घाबरलेली असते. ती आतमध्ये पळणार ते शशिकला तिला पकडते आणि म्हणू लागते, काय गं कार्टे, तुला ना अक्कल नाही आहे का? अक्कल नावाची चीजच नाही आहे तुझ्याकडे, तुझ्याच मम्मीला फसवते, अगं सगळ्यांसमोर तोंडावरती पाडते मला, तुझ्यामुळे सगळ्यांसमोर माझं सत्य आले, लाज नाही वाटत तुला, असे म्हणून आता इथे शशिकला ईशाला जोरजोरात मारत असते. त्याच वेळेस रुजिता म्हणू लागते, अगं मम्मी किती मारशील तिला, नको मारू तिला, बाद झालं. तेव्हा आता शशिकला रुजितावरती ओरडते आणि म्हणू लागते, तू गप्प बैस, या कार्टीला ना अक्कल नाही आहे, अक्कल गहाण ठेवली येण्याची, थोडंसुद्धा समजत नाही हिला. माझ्याच वरती डाव करते आणि माझ्यावरती उलटते, सोडणार नाही आहे इश्के मी तुला, असे म्हणून आता ईशा रूममध्ये पळत जाते. त्याच वेळेस शशिकला मात्र तिच्यावरती ओरडत तिच्या पाठीपाठ निघून जाते. तेव्हा लगेच रुजिता म्हणू लागते, या ईशाला मम्मीने किती मारलंय आणि ही ईशा रायाला एवढी का मदत करते? निखिल, नाना सर्वजण रायाची मदत का करतात? याचा अर्थ राया म्हणतोय ते खरं तर नाही आहे ना. राया म्हणाला की प्रशांतनेच मंजिरीला काहीतरी औषध दिलंय, प्रशांतकडनं जयने औषध घेतलं होतं, हे खरं तर नसेल ना? प्रशांत माझ्यापासून काहीतरी लपवतोय असं का वाटतंय मला? पण प्रशांत कुठे गेला असेल? आज सकाळपासून तर मला दिसलेही नाही ते, कुठे असतील प्रशांत? याचा आता रुजिदा विचार करू लागते. तर इकडे प्रशांतला आता घोरपडेने किडनॅप केलेलं असतं, म्हणजे एका अंधाऱ्या रूममध्ये बांधून ठेवलेलं असतं. तेव्हा लगेच आता जय प्रशांत समोर येतो. त्याच वेळेस प्रशांत म्हणू लागतो, आता जय साहेब तुम्ही मला पुन्हा इकडे का बांधून ठेवलंय, का आणलंय मला इकडे, आता काय राहिलंय तुमचं माझ्याकडे? तेव्हा जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, अजून मंजिरी मेली कुठे? तू केव्हाही मंजिरीला वाचवू शकतो, कारण तुला अँटीडोस माहिती आहे ना. त्याच वेळेस प्रशांत म्हणू लागतो, पण जय साहेब अहो आता सगळं तुमच्या म्हणण्यानुसार चालू आहे ना, मी कुणाला काहीही सांगत नाही ना, मी गुपचूप राहतोय ना. तेव्हा जय म्हणू लागतो, हो का, तू कुणालाही काही सांगत नाही, पण तो राया कसा आहे तुला माहिती आहे ना, तो केव्हाही तुला घोळात घेऊ शकतो आणि तुझ्याकडनं तो अँटीडोस मागवून घेऊ शकतो, त्यामुळे नाही रिस्क घ्यायची नाही आहे मला, आणि तसंही तू सांगण्याचा प्रयत्न केलाच असेल ना. तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, नाही जय सर मी कशाला सांगू, आता तुम्हीच बघा ना, मी तुमच्यासमोर असतो की नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, हो का, तू नाही सांगण्याचा प्रयत्न केला, बरं मी सांगतो तू केव्हा आणि कधी आणि कुठे सांगण्याचा प्रयत्न केला. मंदिरात जेव्हा विठुरायाकडे गेला होता ना तेव्हा तू रायाला सांगण्याचा प्रयत्न केला. आता प्रशांतला ते सगळे काही क्षण आठवू लागतात आणि नंतर तू बाहुली घेण्यासाठी दुकानात गेला ना तिथेही तू सांगण्याचा प्रयत्न केला, हो की नाही? मग त्यामुळे मला असं वाटतंय की तुला सध्या माझ्या प्रोटेक्शन खालीच ठेवावं लागतंय. जर तू रायाला अँटीडोस सांगितला तर ती मंजिरी वाचवेल ना. म्हणजे कसं आहे, त्या रायाने ना मंजिरीला वचन दिलंय, तो काही करून मंजिरीचा जीव वाचवणार म्हणजे वाचवणार, आणि तो राया त्या मंजिरीसाठी काहीही करू शकतो हा. त्यामुळे तो तुझ्याकडनं काही करून सत्य वधवून घेऊ शकतो, त्यामुळे मला रिस्क घ्यायची नाही. कसं आहे, अँटीडोस तुला माहिती, हे फक्त मला माहिती, त्यामुळे आता जोपर्यंत मंजिरी जात नाही ना तोपर्यंत मी काही तुला सोडत नाही, असे आता इथे जय प्रशांतला म्हणत असतो. त्याच वेळेस प्रशांत म्हणू लागतो, जय साहेब असं नका करू, प्लीज माझं ऐका. पण मात्र जय काय प्रशांतचं काही ऐकेनासं झालेलं असतो. तर इकडे आता हॉस्पिटलमध्ये मंजिरी आता नानांना फोन करते आणि नानांना विचारू लागते, जीजी कशी आहे, ती आत्ताच घरी गेली होती आणि तुम्ही का आला नाही, रायाचं काय झालं नाना सांगा ना. त्याच वेळेस आता लगेच समोर राया आलेला मंजिरीला दिसू लागतो. मंजिरी आता फोन बंद करते आणि रायाला म्हणू लागते, राया अरे तू आलास बाहेर, कसं काय आला? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर, मी तुला दिलेलं प्रॉमिस पूर्ण केलं. मी तुला म्हटलं होतं की नाही मी उद्यापर्यंत जेलमधनं बाहेर निघेल, तू टेन्शन घेऊ नको. म्हटलं होतं की नाही? मी माझं प्रॉमिस पूर्ण केलं मिस फायर, पण आता तुला तुझं प्रॉमिस पूर्ण करायचं आहे, लक्षात आहे ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया, अरे पण मी कसं करू ते पूर्ण? मला तर आता बरं होण्याची आशाही राहिली नाही. राया आता तूच सांग, कोण बरं करेल मला? मी नाही बरं येऊ शकत. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, असं काय बी बोलायचं नाही आणि तुला काय बी होणार नाही. हा राया तुला काही होऊच देणार नाही. मी बरं करणार तुला, तुला काही होता कामा नाही. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, अरे राया पण कितीही काही झालं तरी मी बरी होऊन माझा जगून काय उपयोग आहे? राया तूच सांग ना, आता त्या घोरपडेबरोबर मला लग्न करावंच लागणार आहे ना, त्यामुळे पेक्षा ना मी मेलेलीच बरे. आता रायाला मात्र खूपच वाईट वाटतं. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही मिस फायर, असं पुण्यांदा बोलायचं नाही, तुला जगावं लागेल माझ्या प्रेमासाठी. त्याच वेळेस मंजिरी मात्र रायाकडे बघू लागते आणि म्हणू लागते, काय बोलला राया तू? तेव्हा राया म्हणू लागतो, म्हणजे आपल्या मैत्रीसाठी, या मित्रासाठी मिस फायर तुला जगावंच लागेल आणि असं काय बी बोलायचं नाही, तुला काही होणार नाही, त्यासाठी मी तुझ्याकडे एक काहीतरी देणार आहे बरं का. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय देणार आहे राया तुम्हाला? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर मी तुला असं काहीतरी लक्की लॉकेट देणार आहे ना, ज्यामुळे तू लवकरात लवकर बरी होशील आणि घरी जाशील. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो का, असं काय लॉकेट आहे, दाखव तरी. त्याच वेळेस आता राया लगेच आपल्या खिशातनं ते लॉकेट काढतो. आता लगेच मंजिरी समोर ते लॉकेट धरतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कसले लॉकेट आहे राया हे? त्याच वेळेस राया म्हणू लागतो, अगं लक्की लॉकेट आहे. तेव्हा रायाला काही क्षण आठवतात, त्याच्या आईने हे रायाला लॉकेट दिलेलं असतं लहानपणी. दोघाही भावांना आईने हे लॉकेट घातलेलं असतं. तेव्हा रायाची आई म्हणाली असते, जेव्हा कधी तुमच्यावरती कुठलंही संकट येईल ना तेव्हा हे लॉकेट तुम्हाला नक्की मदत करेल आणि तुम्हाला त्या संकटातनं बाहेर काढेल, तुम्हाला काय बी होणार नाही. त्यामुळे राया त्या दिवसापासून त्या लॉकेटला लक्की लॉकेट म्हणत असतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर हे माझ्या आईने दिलेलं आहे आणि जेव्हा जेव्हा मी हे लॉकेट घातलेलं असतं ना तेव्हा तेव्हा माझा जीव वाचलेला आहे, कितीतरी संकटातनं या लॉकेटने माझा जीव वाचवलेला आहे. त्यामुळे मला माहिती आहे माझ्या आईचा हा आशीर्वाद तुझ्या नक्की काम येईल आणि आज हा आशीर्वाद मी तुझ्याकडे सोपवतोय बरं का मिस फायर, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको, हे लक्की लॉकेट तुला काय बी होऊ देणार नाही. असे म्हणून राया लगेच ते लॉकेट मंजिरीच्या हातात देतो. मंजिरी मात्र त्या लॉकेटकडे बघत असते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस फायर आपल्याला फक्त एवढ्यावरती थांबून नाही चालणार, आपल्याला अजून काहीतरी प्रयत्न करावे लागतील ज्यामुळे तू लवकरात लवकर बरी होशील. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेव मिस फायर, तुला आशा सोडायची नाही आहे, तुला काही होणार नाही. तुझ्या मनात अशी उमेद जागी राहिली पाहिजे. तू जर हार मानली तर मग अवघड होईल, त्यामुळे तुला हार मानायची नाही मिस फायर, तू लवकरात लवकर बरी होऊन घरी जाणार आहे. चल बरं मला प्रॉमिस दे. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे राया, तू म्हणतो तर होईल मी बरी आणि जाईल मी इथनं. त्याच वेळेस मंजिरी त्या बाहेर बघू लागते. तेव्हा राया म्हणू लागतो, अगं मिस फायर तिकडे काय बघायली? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे राया बघ ना, तुझं नशीब किती भारी, तू बाहेरच्या चांदण्या बघू शकतो, मोकळं आकाश बघू शकतो, पण मी बघ ना, माझं नशीब कसं आहे, मला फक्त हे हॉस्पिटलमधलं छत दिसतंय. किती दिवस झाले राया, मला खरंच खूप बोर झालं रे इकडे, करमत नाही आहे मला. असं वाटतंय की बाहेर मोकळ्या आकाशात जावं, चांदण्या बघाव्या, मस्त फिरावं, पण हे शक्यच नाही आहे राया. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, का मिस फायर, हे शक्य होईल आणि हा राया तुला नक्की चांदण्या बघायला नेईल, तू टेन्शन घेऊ नको बरं. आणि हे बघ, हा राया तुझी सगळी इच्छा पूर्ण करतो की नाही, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको, मी नक्की नेईल तुला बाहेर. तेव्हा लगेच आता रायाला आठवतं की त्याला काहीतरी काम आहे. त्याच वेळेस तो मंजिरीला म्हणू लागतो, चल मिस फायर मी येतो, मला ना एक काम आठवलं, मी पुन्हा येईल असे म्हणून आता लगेच राया तिथनं आपल्या घरी आलेला असतो. रायाला मात्र खूपच वाईट वाटतं, कारण आता मिस फायरने जगण्याची आशा सोडली आणि आता काय बी करून आपल्याला मिस फायरला वाचवायचं आहे. तेव्हा तो रडत असतो आणि म्हणू लागतो, त्या घोरपडेने माझ्या डोळ्यासमोर मिस फायरला काहीतरी खाऊ घातलं आणि त्यामुळे मिस फायरची आज अशी अवस्था झाली, तरी बी मी काय बी करू शकलो नाही. मला काय बी करून मिस फायरला वाचवायचं आहे, पण कसं? आता तर मिस फायरनेही जगण्याची आशा सोडून दिली, काय करू मी, कसं वाचवू मिस फायरला? आणि मिस फायरला जर काही झालं तर हा राया जगूच शकत नाही, हा रायाही त्याच दिवशी संपेल असे म्हणून आता राया ते रडत असतो. तेव्हा लगेच डिपिकल आणि डंकी येतात. त्याच वेळेस डिपिकल म्हणू लागतो, रायाभाऊ अरे तू असा हताश का होतोय, काय झालंय, रडतोस का बरं, सांग बघू. तेव्हा राया म्हणू लागतो, सगळं संपलं, आता मिस फायर नाही बरी होऊ शकत, मी नाही तिला बरू करू शकत, मला माहिती हे सगळं घोरपडेने केलंय, पण तरीही काही औषध मी नाही देऊ शकत मिस फायरला, कसं वाचू तिला मी, मला ना काही समजेनासं झालंय रे, काय करावं काही समजतच नाही. तेव्हा टिपिकल म्हणू लागतो, रायाभाऊ काळजी करू नको, मिस फायर ठीक होईल. तेव्हा राया म्हणू लागतो, कशी होणार टिपिकल, अरे मला काही विलाजच माहिती नाही आहे, त्या घोरपडेने तिला काय खाऊ घातलंय तेही कळेनासं झालंय, सांग ना मग टिपिकल मी कसा वाचू रे, आता तर मिस फायरने जगण्याची उमेद सोडली, आता तिने हार मानली, काय करू, मला तिला बघवत नाही अशा अवस्थेत. तेव्हा लगेच डिपिकल म्हणू लागतो, हे बघ रायाभाऊ तू बोल ना, तोंडाने बोल, अरे असं मनात ठेवू नको, तुझं प्रेम आहे ना मिस फायरवरती, मग ते तिला सांगून टाक. हे बघ, जिथे सगळी ताकद संपते ना तिथे प्रेमाची ताकद सगळं काही नीट करते, त्यामुळे मला माहिती आहे जेव्हा तुला गरज लागेल ना तेव्हा तुझं प्रेम नक्की मिस फायरला वाचवेल. तेव्हा डंकी म्हणू लागतो, हो रायाभाऊ तुझं प्रेम मिस फायरला नक्की वाचवेल, तू सांगून टाक, तुझ्या मनात तिच्याबद्दल जे काही प्रेम आहे ना ते सांगून टाक. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, नाही डिपिकल डंकी हे शक्य नाही, मिस फायर माझ्याबरोबर ती कधीही प्रेम नाही करू शकत. तेव्हा लगेच डिपिकल म्हणू लागतो, अरे रायाभाऊ मिस फायरला तुझ्या मैत्रीची गरज आहे, मग ती तुझ्यावरती का प्रेम नाही करू शकत? अरे तिला तुझ्यासारख्या जोडीदाराची गरज आहे, त्यामुळे तू तुझ्या मनात जे प्रेम आहे ना ते बोलून टाक. बघ तुझं हे प्रेमच मिस फायरला जगण्याची नवी उमेद तयार करून देईल, जगण्याची आशा निर्माण होईल तिच्या मनात. आणि हे बघ, जिथे सगळी ताकद कमी पडते तिथे प्रेम तयार होत असतं आणि प्रेमाची ताकद खूप मोठी असते रायाभाऊ, त्यामुळे मला माहिती आहे तुझं प्रेम मिस फायरला नक्की वाचवणार.
म्हणूनच आम्ही सांगतोय रायभाऊ, तू हार मानू नको, तुझ्या मनात जे काही आहे ना ते सगळं मिस फायरला सांगून टाक. त्याच वेळेस राय मनाशीच म्हणू लागतो, टिपिकल बरोबर बोलतोय, माझी आई नेहमी म्हणायची प्रेमाची ताकद खूप मोठी असते, ती काहीही करू शकते. मग खरंच माझं प्रेम मिस फायरला वाचू शकतं का? मी माझं प्रेमाबद्दल सांगू का मिस फायरला? असा आता राय विचार करू लागतो. तर इकडे आता मंजिरी मात्र उदास असते. तर त्याच वेळेस राया तिकडे येतो. तेव्हा लगेच आता राया इथे रूममधले सगळे लाईट बंद करत असतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, अरे राया काय करतोय तू, अरे लाईट का बंद करतोय? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर मला तुला काहीतरी दाखवायचंय बरं का. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे राया अंधाऱ्या रूममध्ये काय दिसणार आहे, उगाच माझी चेष्टा करू नको, लाईट चालू कर बरं. त्याच वेळेस आता रायाने एक बरणी भरून काजवे आणलेले असतात. तर आता लाईट बंद होतात, सगळीकडे असा अंधार झालेला असतो. आता मात्र त्या अंधाऱ्यात ते काजवे खूप छान दिसत असतात. रायाने आता सगळीकडे रूमभर काजवे पसरवलेले असतात. त्याच वेळेस आता मंजिरी मात्र ते चमचमणारे काजवे म्हणजे चांदण्याच दिसत असतात. आता मोकळ्या काळ्या काळ्या आकाशात जणू काही मंजिरी चांदण्याच बघते की काय तिला असं वाटत असतं. मंजिरीला खूपच आनंद झालेला असतो. राय मात्र मंजिरीचा त्या हसऱ्या चेहऱ्याकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, खरंच मिस फायर तू अशी हसताना खूप भारी दिसते, मला नेहमी तुला असं हसताना बघायचं. त्याच वेळेस आता मंजिरी लागते, राया अरे काय भारी वाटतं हे सगळं, खरंच असं वाटतंय की मी मोकळ्या आकाशात गेले. राया अरे लोक फक्त चांदण्या आणायच्या गप्पा करत असतात, तुझ्यासाठी चांदणे आणीन तारे आणीन असं म्हणत असतात, पण राया तू माझी इच्छा पूर्ण केली, तू माझ्यासाठी खरंच चांदण्या घेऊन आलाय, खरंच राया तू माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, हो मिस फायर त्यात काही विषय आहे का, आपण तू बोलली ते सगळं पूर्ण करणारच. तेवढ्यात आता मंजिरी म्हणू लागते, पण राया आता दिवस तरी किती उरले रे, किती इच्छा पूर्ण होणार आहे माझ्या. त्याच वेळेस रायाला मात्र वाईट वाटतं. तेव्हा तो मंजिरी जवळ येतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो ना राया सांग ना किती दिवस उरलेत माझे, आता मी थोडेच दिवसांकरताय ना. तेव्हा लगेच राया आता मंजिरीचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, नाही मिस फायर तुला काही होता का म्हणे, हा राया तुला काही होऊ देणार नाही, तुला जगावंच लागेल, तुला माझ्यासाठी जगावं लागेल, या रायाच्या प्रेमासाठी मिस फायर तुला जगावंच लागेल. आता मात्र लगेच मंजिरी रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया आता मंजिरीचा हात हातात घट्ट धरतो आणि म्हणू लागतो, हो मिस फायर या रायाचं तुझ्यावरती प्रेम आहे, खरंच प्रेम आहे तुझ्यावरती. मंजिरी मात्र रायाकडे एकटक बघू लागते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मंजिरी बरी होऊन घरी आलेली असते. त्याच वेळेस आता मंजिरीचं घरात पाऊल पडतात जीजी आता जयची बॅग घेऊन येते. त्याच वेळेस आता जय म्हणू लागतो, जीजी ही बॅग कुणाची, कोण चाललंय घरातनं बाहेर? त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, हे बघ जय, आता मंजिरी बरी होऊन घरी आली, मला आता बाहेरचं कोणीही माझ्या घरात नकोय, त्यामुळे प्लीज जय मी सांगते तुला ऐकावंच लागेल, तुला या घरातनं निघून जावं लागेल. आता मात्र लगेच राया ती बॅग हातात घेतो आणि घोरपडेच्या हातात देतो आणि म्हणू लागतो, घोरपड्या कसं का होईना जीजीने समजावून सांगून का होईना तुला घरातनं बाहेर हकललंय बरं का, आता निघायचं इथनी. जयला मात्र खूपच राग आलेला असतो. तर इथे मंजिरी मात्र प्रेमानेच रायाकडे बघत असते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.